हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस शुक्रवार आणि आजची आहे पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमेची समाप्ती. तर कार्तिक पौर्णिमेनिमित्त समाप्तीच्या निमित्त आज निघणार आहे पालखी. तर त्या पालखीचे स्वागत करण्यासाठी आम्ही छान सुंदर सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहे. चला तर मग बघूया आपण छान अशा सुंदर रांगोळ्या काढलेल्या. तर मग आज पालखी येणार होती म्हणून आम्ही सर्वांनी मस्त छान अंगणामध्ये रांगोळ्या काढल्या, सुशोभित अशा सुंदर मस्त रांगोळ्या काढल्या. इथे हे सकाळी काढलेली रांगोळी आहे आणि त्यानंतर मग हळूहळू आम्ही पूर्ण रांगोळ्या पूर्ण रोडभर काढून घेतल्या. सर्वांनी, कॉलनीमधल्या सर्व बायांनी, मुलींनी मिळून खूप छान असे अंगण दिसत होते, खूप सुशोभित केले होते, खूपच सुंदर. ह्या बघा आमच्या बाजूच्या वहिनी पण छान अशा रांगोळ्या काढत आहे. ही बाजूची मुलगी, असे कॉलनीमधल्या सर्वांनी सुंदर सुंदर रांगोळ्या, ह्या बघा किती छान अशा रांगोळ्या काढल्या होत्या मस्तपैकी. खूप असं म्हणजे कार्तिक पौर्णिमेला आमच्याकडे पालखी निघत असते. तर ही पालखीची स्वागतासाठी ही रांगोळ्या काढलेल्या आहे सर्वांनी. आणि तसं तर आपल्या कार्तिक महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर सकाळी काकडा आरती निघते. काकडा आरतीचे छान रांगोळ्या काढून सकाळी पहाटे पहाटे दिवे लावून स्वागत केले जाते. तर हा असतो आता शेवटचा दिवस असतो पौर्णिमेचा. तर त्या दिवशी पण छान असं सुंदर असे अंगणामध्ये रांगोळ्या काढून मस्त असं सजवले जातात अंगणं आणि छान पाटं वगैरे ठेवून जागोजागी पूजा केली जाते. चला तर मग आता आलेली आहे पालखी जवळच. आता आमच्या घराजवळजवळ पालखी आलेली आहे. तर खूप ऊन पण लागत होती आणि आज पालखी यायला खूप उशीर झाला होता. तर हे बघा.
तर अशा प्रकारे मस्त छान असं स्वागत केलं पालखीचं, सर्वांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग जेवणाचा प्रोग्राम होता, जेवण केलं. आणि इथे मुलांचे चालू आहे गॅदरिंगचे व्हिडिओ बघणं. टीव्हीमध्ये यांनी गॅदरिंगचे व्हिडिओ लावले होते, तर हे बघत होते सर्वजण. आणि सर्व एकत्र असले म्हणजे खूप मज्जा मस्ती चालूच असते मुलांची. हे बघा, इथे आता कोणी व्हिडिओ पाहत आहे तर कोणी मस्ती करत आहे आणि ते डान्स पण चालू आहे मुलींचा.
हाय, मामीच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक सर्व करा.
हॅलो, आम्ही निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. आता आम्ही सर्व बच्चा पार्टी फिरायला जाणार आहे सर्वजण. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत फिरायला. इथं चालू आहे सर्वांच्या तयारी बाहेर जाण्याच्या. दिशा शूज घालत आहे.
हा, केला चालू, चालू केलाय.
तर मुलांना शाळेला आज सुट्टी होती, तर मग सर्वजण म्हणे चला आपण फिरायला जाऊ म्हणे आपण सर्वजण. तर आम्ही आज बांबू गार्डनमध्ये आणि तापडिया मॉलमध्ये फिरण्यासाठी निघालो. सर्व बच्चा पार्टी घेऊन, सर्वांना घेऊन सर्वजण मस्ती करत आहे. खूप मज्जा येते सर्वांनी एकत्र बाहेर फिरायला जायचं म्हणजे. सर्वजण एकत्र असले म्हणजे जरा फिरण्याचा आनंद वेगळा असतो. तसं तर आता अमरावतीमध्ये असल्यामुळे सर्वजण पाहतात सर्व ठिकाणं, पण कसं आहे, एकत्र सर्व आले म्हणजे आता मुलांना सर्व एकत्र सोबत सोबत जायची मजा येत होती. तर मग म्हटलं चला म्हटलं आज मुलांना आपण बांबू गार्डनमध्ये फिरायला घेऊन जाऊ. चला तर मग आता आम्ही आलेलो आहे जवळपास बांबू गार्डनच्या.
सॉरी.
एवढं सारं ॲटो येतो, ॲटो भेटणं मुश्किल आहे म्हणते.
अरे, हे हे केलेले असते ना.
नाही.
हा.
तर आता इथे येऊन पोचलेलो आहे आम्ही बांबू गार्डनमध्ये. आल्या आल्या इथे आम्ही सर्वांचे तिकीट वगैरे काढून घेतले.
आम्ही आलो आहे बांबू गार्डनमध्ये.
होती, कारण सुट्टी असल्यामुळे आणि दिवाळीच्या सीझनमध्ये तर सर्वजण इथे येतातच.
तर आम्ही आलेलो आहो बांबू गार्डनमध्ये फिरायला सर्व बच्चा पार्टीला घेऊन.
तो क्या बोलते बापले?
<laughs> क्या बोलती पब्लिक, हे तर जून झाले तो.
इथे का करणार?
का मस्त आहे इकडं.
या झाडाचा व्हिडिओ.
हे पाय कशी पूर्ण झाली गौरी.
बांबूमध्ये व्हेरायटी वेगवेगळी आहे पाहिजे.
बापा, लय प्रकारची व्हेरायटी आहे बांबू.
हे बघ, हा बांबू कसा आहे.
बारीक आहे.
बारीक आहे, हे वेगळं आहे.
छोटा आहे ना का? लय छोटा आहे. तिकडे पाय काय. चल बरं ते हे बन आहे.
ये ग, ए मुक्ता, ये ना.
हाय.
तर हे गार्डनमध्ये आहे गुफा बाश्यांची बनवलेली. तिथून पण निघाले मुलं सर्वजण, आम्ही पण त्यांच्यासोबत निघालो. आणि इकडे बघा, आता बाजूला थोडंसं समोर आलेलं आहे, इकडे नर्सरी आहे आणि थोडंसं समोर तलाव आहे. तर चला तर मग आता तलाव बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. थोडे नर्सरीवरले झाडं वगैरे बघितले. इथे बांबू बिंबूचे झाडं आहे आणि जांबाचे झाडं होते. आणि हा बघा बांबू गार्डनमधला तलाव. तर इथे तलावावर आलेलो आहो आम्ही. इथे छान मस्त पाणी होतं आणि आजूबाजूला छान हिरवंगार असं निसर्गमय रम्य वातावरण होतं सर्व. मस्त वाटत होतं बघून, मनाला प्रसन्न वाटत होतं अगदी छानपैकी. तर आम्ही थोडा वेळ इथे थांबलो आणि फोटोशूट वगैरे केले मुलांनी.
नाही नाही नाही.
10 सेकंद पाहिजे ना, स्टोरी बसत नाही. मी एकाची साईडच नाही घेऊन राहिलो, मी दोघांची साईड. राग नाही आला पाहिजे ना कोणाला. नाही.
पैकी मुलं एन्जॉय करत आहे छानपैकी. आम्ही बांबू गार्डनमध्ये फिरायला आलेलो आहो.
आता आपण दुसऱ्या जागी इकडे जाऊ आणि
आणि आता तलाव बघून झालेला आहे आमचा. आता आम्ही जाणार आहे दुसरीकडे. चला तर मग, मस्त एन्जॉय करून राहिलेले आहे मुलं. आम्ही बांबू गार्डनमध्ये फिरायला आलेलो आहो. कसं आहे, मुलांना आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, तर सुट्ट्या तशा संपलेल्या आहे, पण आज सुट्टी असल्यामुळे आम्ही सर्वांना घेऊन आलेलो आहे फिरायसाठी आणि सर्वजण मस्त एन्जॉय करून राहिलेले आहे. सर्व खूप मज्जा करून राहिले आणि बरेचसे लोक आहे इथे गार्डनमध्ये फिरायला आलेले. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा मस्तपैकी बांबू गार्डन.
नाही, पाणी नको पिऊ, आपण अजून चालणार आहे.
मस्त हिरवगार असं वातावरण आहे इथे, छानपैकी मस्त वाटून राहिलं आहे, शांत आणि हिरवं. चला चल केदार, गौरी, किट्टू, मुक्ता, चला एक हो. तर हे आहे बांबू गार्डनमध्ये कॅक्टस गार्डन. इथे पूर्ण कॅक्टस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ते पण खूप सुंदर बघायला आवडले आम्हाला, खूप छान वाटले आणि छान असं डेकोरेट केलेलं हे गार्डन आहे, खूप मस्त. हे बघा, इथे टायरची DIY केलेलं आहे, चेअर केलेलं आहे टायरच्या. तिथे पण मुलांनी बसून मस्त मज्जा घेतली सर्वांनी. तर आणि आता आम्ही खूप थकलेलो आहे. आता चला तर मग आता जाण्याची तयारी करायची. आता पूर्ण गार्डन फिरून झाल्यानंतर सर्वजण दमले होते आणि मस्तपैकी पूर्ण दिवस आज छान एन्जॉय केला आम्ही, खूप मस्ती केली आणि आता थकलो तर थोडा वेळ आराम करतो इथे गार्डनमध्ये आणि आराम केल्यानंतर आणखी जाणार आहे आम्ही तापडिया मॉलमध्ये. मुलांची इच्छा आहे की आज तापडिया मॉलमध्ये पण जायचं म्हणून. तर इथे येऊन पोहोचलो आम्ही तापडिया मॉलमध्ये. आल्यानंतरचा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, मधातला काही व्हिडिओ काढला नाही.
तर मुलांना तापडिया मॉल फिरायचं होतं, तर ते पण दाखवून दिलं आणि मस्त फिरलो. खरेदी वगैरे तर काही केली नाही, कारण खूप महाग असते इथे मॉलमध्ये सर्व वस्तू. सहसा जास्त लोक इथे तर फिरायला म्हणूनच येत असतात. तर आम्ही सर्व बघितली. बघा किती छान असे शॉप आहे इथे, सुंदर सुंदर. आणि थोडंसं वरती गेलो, वर गेम झोनमध्ये वगैरे फिरलो आणि इथे फळं बघितले, स्टॉल लागलेले होते. त्या स्टॉलवर पण बऱ्याचशा वस्तू बघितल्या.
थकली?
बघा आमची मुक्ताबाई आणि ही आहे इकडे गौरी. सर्व मुलं मस्त पाहत आहे. आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.